बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी एका किनाऱ्याची सरिता. त्यांची केबिन कसली, तो तर एक प्रचंड दिवाणखाना होता. नाजूक, सुंदर, खानदानी आणि अपूर्व अशा वस्तूंनी तो सजविलेला होता. वेगवेगळ्या कपाटावर गुर्जर इंडस्ट्रीतल्या वेगवेगळ्या कंपन्यांची नावे लिहिलेली होती आणि तत्संबंधी कागदपत्रे, फायली त्या त्या कपाटात ठेवल्या दिसत होत्या. अर्थात 4-2 फायली, 2-4 बाउंड बुक, काही लिफलेट्स यापेक्षा त्या कपाटात फारशी गर्दी नव्हती. एका कोपऱ्यात आरामशीरपणे 5-6 माणसांना बसता येईल असा कॉर्नर सोफा होता. दिवाणखान्याच्या एका कोपऱ्यात खास बातचीतीसाठी एक केबिन होती. ती हवाबंद आणि आवाजबंद असली पाहिजे. नानासाहेबांचं टेबल फारच विस्तृत होतं आणि त्या टेबलावर 5-6 कागदांच्या छोट्या फायली व्यतिरिक्त काहीही नव्हतं. एवढ्या या प्रचंड दिवाणखान्यात एक प्रकारचा वृक्ष, कठोर भाव भरून राहिला होता. टेबलासमोरच्या कुशन चेअरवर स्थानापन्न होई पावे तो उल्हासने जेवढं काही पाहता येईल तेवढं पाहून घेतलं. पाठमोऱ्या नानासाहेबांच्याकडे पाहताना त्यांच्या मनात आले की एवढ्या मोठ्या उद्योगपतीच्या या उद्योग महालात एवढी भीषण शांतता का? पण तो एकदम सावध झाला. समरभूमीवर भलतेच विचार आपल्या डोक्यात येऊन आपला बुद्धिभेद होईल आणि आपलं सामर्थ्य कमी पडेल हे त्याच्या ध्यानात आलं. हे असं होता कामा नये, हे युद्ध हरता कामा नये. मुकाबला कठीण आहे आणि म्हणूनच तो जिंकण्यात ही मौज आहे. पण अशा नुसत्या सावधगिरीनं आणि स्वसंरक्षणाच्या भूमिकेवर अशी युद्धे जिंकता येत नाहीत हे त्याला अनुभवानं माहीत होतं आणि म्हणूनच आक्रमणाचा पवित्रा टाकायला हवा हे जोखून त्याने खिशातून पाईप आपल्या हातात काढला आणि तो म्हणाला, तुम्ही माझी वाट पाहत होतात, मग मला थांबायला लावण्यात तुमचा कोणता हेतू होता? काय म्हणता काय तुम्ही? मी म्हणतो ते सत्य आहे. तुम्ही आता कामात नव्हतात, कारण तुमच्या रिसेप्शनिस्टजवळ मी जातो सांगताच तुम्ही ताबडतोब दरवाजापाशी धावत आलात. आमचं संभाषण ऐकण्याची काहीतरी व्यवस्था या ऑफिसात आधीच केलेली असली पाहिजे. हा, तुम्ही म्हणता ते थोडे खरे आहे.
तुम्हाला थोडे थांबायला लावले याचं कारण तुमची अप्रतिष्ठा करावी किंवा तुमच्यावर कुरघोडी करावी हे नव्हते, तर मी खरोखरच कामात होतो आणि तेही तुमच्याबद्दलच होतं. तुमच्याशी बोलणी करण्यापूर्वी तुमच्यासंबंधीचे कागदपत्र जरा वाचायचे होते, पण तुम्ही त्याचा गैरअर्थ केलात, निघून जाऊ लागलात. एवढ्यासाठी मला पुढे यावं लागलं. एनिवे, आता तुम्ही आला आहात, आपल्याला जे बोलायचं आहे ते आपण सुरू करूया. आपल्याला नव्हे, तुम्हाला. एनिवे, कुणाला का असे ना, तुम्ही कामाचे गृहस्थ आहात. तुम्हाला पुण्याला परतायचं आहे, तुमचा वेळ महत्त्वाचा आहे, तेव्हा गो अहेड. बोलण्याला सुरुवात करण्यापूर्वी नानासाहेबांनी समोर पडलेले कागद जुळवून घेतले. त्यावर एक वार नजर फिरवली आणि ते म्हणाले, तुम्हाला मी एक प्रपोजल देणार आहे, तुम्हाला ते आवडेल. प्रपोजल आकर्षक आहे, तुमच्यासारख्या महत्त्वाकांक्षी माणसाला तर ते अधिकच आवडेल. सांगा तर तुमचं प्रपोजल. गुर्जर इंडस्ट्रीच्या मॅनेजिंग डायरेक्टरची पोस्ट मी तुम्हाला देऊ इच्छितो. टर्म्स काय म्हणता? मी म्हणालो नव्हतो तुम्हाला की तुम्ही आश्चर्यचकित होण्यासारखंच प्रपोजल असेल हे. त्याच्या टर्म्स ऐकून तर तुम्हाला धक्काच बसेल. दरमहा 5,000 रुपये पगार, घर, गाडी कंपनीची, एंटरटेनमेंट अलाउन्स 2,000 रुपये. गुर्जर इंडस्ट्रीच्या मॅनेजिंग एजन्सीत एक आना भागीदारी. तसं पाहायला गेलं तर या टर्म्स नाकारण्याचं धाडस कोणीही करणार नाही. का? कारण एवढी मोठी सत्ता, संपत्ती आणि कर्तृत्वाला संधी कोण करंटा नाकारेल? शिवाय मॅनेजिंग डायरेक्टरशिप कमीत कमी 10 वर्षापूर्वी देण्याचं आश्वासन राहील. तुम्ही इथं आलात तेव्हा असले काहीतरी प्रपोजल तुमच्या पुढे येईल अशी तुम्हाला कल्पनाही नसेल. पुरुषाचं भाग्य कोणी जाणू शकत नाही असं म्हणतात ते काही खोटं नाही. तुमच्या ह्या असल्या विक्षिप्त प्रपोजलचा अर्थ सोपा असणार नाही हे कळण्याएवढी बुद्धी मला देवानं दिली आहे. तुमची माझी अजून फारशी ओळखही नाही. असले अधिकार माझ्या स्वाधीन करावेत असं तुम्हाला वाटावं एवढा माझ्या कर्तृत्वाचा आपल्याला परिचय नाही. एखाद्याचे डोळे दिपून डोके फिरून जावं असली काहीतरी ही एक चक्करछाप योजना आहे. म्हणजे तुम्हाला माझं प्रपोजल आवडलं नाही? आवडण्याचा प्रश्नच नाही हो. जी गोष्ट अवाजवी असते ती कितीही आकर्षक असली तरी तिचा लोभ माझ्या मनात उत्पन्न होत नाही. तुमचे हे प्रपोजल नाही, तो कसला तरी सापळा आहे. सापळा समोर दिसत असताना अमिषांना भुलून त्यात शिरण्याइतका मी गाढव नाही. तुमच्यापासून माझी अपेक्षा आहे ती फक्त तुमचं पब्लिक रिलेशन्स डिपार्टमेंट सांभाळण्याची.
तुम्हाला जर ते मंजूर असेल तर आपण एकत्र येऊन काम करू शकू. नानासाहेब हसले, कुत्सितपणानं हसले आणि स्वरात काठिण्य आणून ते म्हणाले, <laughs> माझ्याशी व्यवहार फक्त माझ्या पद्धतीने होतात. मी दुसऱ्यांच्या योजनांसाठी माझा वेळ, माझा पैसा आणि माझी बुद्धी खर्चित नाही. तुमच्यासारखा माणूस माझ्या कामाच्या पद्धतीत शोभून दिसेल असं मला वाटलं, म्हणून तुमची चाकरी मला हवी आहे. त्यासाठी वाटेल ती किंमत द्यायला मी तयार झालो. याहूनही काही अधिक अपेक्षा असतील तर खुशाल सांगा. माझ्या अपेक्षा मी तुम्हाला सांगितल्यात. म्हणजे तुम्हाला माझं प्रपोजल नामंजूर आहे असंच समजा. तुमच्या औद्धत्याचं कारण समजेल काय? हो, उघडच आहे. मी एक यशस्वी बिझनेसमॅन आहे. माझं उत्तम चाललं आहे. व्यवसायात माझं नावलौकिक चांगलं आहे. जीवनातल्या माझ्या आकांक्षा बहुतांशानं तृप्त झाल्या आहेत. माझं आयुष्य मी घडवलेलं आहे. दुसऱ्याच्या तलावर वागणं मला जमणार नाही आणि कारणही नाही. शिवाय तुम्हाला वाईट वाटेल, पण खरं ते सांगितलं पाहिजे. धंद्यात काही नीतिमूल्य मी मानतो. स्वतःच्यावर माझा विश्वास आहे. दुसऱ्याचं अहित होणार हे माहीत असेल तर माझी हाव संपून जाते आणि म्हणूनच तुमच्यासारख्या चाणक्य नीतीने व्यवसाय करणाऱ्या माणसाच्या छायेत सतत काम करणं मला शक्य नाही. तुमच्या कर्तृत्वाबद्दल मला आदर आहे, पण मला खात्री आहे की तुमच्या जितक्या मी जवळ येईन तेवढा तो आदर कमी कमीच होत जाईल. ठीक आहे तर मग आपलं बोलणंच संपलं असं समजायला हरकत नाही. आपण जाऊ शकता. जाण्यापूर्वी मला एक विचारायचं आहे. माझ्यासारख्या तुमच्या व्यवसायात अनभिज्ञ असणाऱ्या माणसाला इतक्या जवळ येऊ देण्यात कोणता हेतू असेल तुमचा? सांगूच म्हणता? अवश्य सांगा. माझ्या इच्छेचा प्रश्न नाही. नको तितक्या जवळ तुम्ही अगोदरच आला आहात आणि अशा ठिकाणी चिकटला आहात की त्या ठाई माझी अब्रू, संपत्ती, लौकिक धोक्यात आहे. समजलं? म्हणजे हे पहा. टेबलावर ठेवल्या फाईलकडे पाहत ते म्हणाले, माझ्या व्यवसायात तुम्हाला माझे स्थान ठाऊक आहे. तुम्हाला हेही ठाऊक आहे की मला वारस नाही. माझी पुतणी सरिता ही माझी एकमेव वारस आहे आणि हे सर्व जाणून सवरून धूर्तपणाने तुम्ही तिलाच काबीज केलं आहे. एवी तेवी तुम्ही तिच्याशी जर सूत जमवलंच आहेत तर मग मलाही जमवून घेता आलं तर तुमच्याशी जमवून घ्यायला हवं. आणि म्हणूनच अशा तऱ्हेनं खरं पाहता मी तुमच्यावर ही मेहरबानी करणार आहे.
मला तुमची मेहरबानी नको आणि तुमच्या संपत्तीचा मला काडीचा मोह नाही. तुमच्या पुतणीचा आणि माझा स्नेह आहे त्याला तुम्ही, तुमचे कर्तृत्व, तुमची लक्ष्मी कारण नाही. दोन मने जुळली कशी कुणास ठाऊक. तुमची इच्छा असेल तर तुमच्या संपत्तीवरचा हक्क सरिता खुशीने झटकून देईल
आणि तुमची रखेली म्हणून राहील.
रखेली?
नाहीतर काय,
तिची काय पोझिशन राहील हो?
तुमचं लग्न झालंय, तुम्हाला मुले आहेत, तुम्ही आता मध्यमवयीन प्रौढ गृहस्थ आहात. अशा स्थितीत एका कुमारिकेशी तुम्ही प्रेमसंबंध ठेवू पाहता आहात.
तिला लग्नाची वचने तुम्ही देत असाल तर ती पार पाडणे अशक्य आहे हे तुम्हालाही माहीत आहे. मग सरितेचे आणि तुमचे नाते काय? तिचं हित तिला कळतंय.
ठीक आहे,
ठीक आहे, यावर मला वाद करायचा नाही. तिच्या मागे माझी संपत्ती, सत्ता उभी आहे. तोवर लोक म्हणतील तुमच्यासारख्या माणसाला तिनेच ठेवलंय. तिच्याकडून तुम्हाला काही लाभ होत असलाच पाहिजे. हो. किती हलकटपणाचे विचार तुम्ही बोलू शकतात.
पण खरं.
मी तिच्याकडून पैसे घेतले?
होय.
लायर.
हे पहा, मी पुराव्याशिवाय बोलत नाही. तुमच्या खात्यावर तिच्या चेकने हे पहा भरलेले 10,000 रुपये. हे पहा.
काय म्हणता आहात तुम्ही?
तिच्या सह्यांची चेकबुक माझ्याजवळ असते. तुमच्या खात्यावर ही रक्कम भरण्याची व्यवस्था मीच केली आहे.
का? योग्य वेळी कळेल.
येथून बाहेर पडण्यापूर्वी तुम्हाला माझ्या प्रपोजलबद्दल निर्णय घेतला पाहिजे आणि तोही होकारार्थी.
आणखी काय नाकेबंदीचे मार्ग तुम्ही शोधले आहेत?
पुष्कळ पुष्कळ. ही फाईल वाचा.
नानासाहेबांनी हात पुढे करून ती फाईल त्याच्या स्वाधीन केली. त्या फायलीत रेक्स पब्लिसिटीच्या बहुतेक सर्व ग्राहकांची नावे होती व त्यांनी आपला सर्व बिझनेस रेक्सकडून काढून पॅरामाऊंट पब्लिसिटी गुर्जर इंडस्ट्रीच्या सिस्टर कन्सर्नकडे दिली होती अशा अर्थाची पत्रे होती. शिवाय सरिता आणि उल्हास जिथे जिथे गेले राहिले त्या सर्व हॉटेलची नावं, रजिस्ट्रेशन डेट्स, सर्व सर्व नोंदी होत्या. उल्हासने ज्या वस्तू सरितेसाठी विकत घेतल्या त्यांच्या किमतीची नोंद होती. यशोधरा, उल्हासची पत्नी, हिला ही सर्व माहिती ही मुलाखत चालू असताना मिळाल्याची नोंद होती.
ज्या बँकांतून रेक्स पब्लिसिटीचा व्यवहार होई त्या संचालकांना खाजगी सूचना होती. प्रत्येक पान वाचताना उल्हास केवळ आश्चर्यचकित होत नव्हता, तर इच्छा नसूनही भीतीचे वारे त्याच्या हृदयात उठत होते. त्याने शौर्याचा देखावा केला तरीही त्याचे अंतःकरण थरारत होते. नानासाहेबांच्या कुटील स्वभावाची त्याला कल्पना नव्हती, परंतु युद्धाला तोंड लागण्यापूर्वी ते एवढी सामग्री जमा करत असतील असं मात्र त्याला वाटलं नव्हतं. त्यांची योजकता आणि उल्हासासारख्या त्या मानानं सामान्य प्रतिस्पर्ध्याला नेस्तनाबूत करण्यासाठी त्यांनी जमवलेली सामग्री पाहता तो हतबुद्ध झाला आणि लगेच सावधही झाला. युद्धास तोंड लागले होते. वाकणे किंवा मोडणे एवढे दोनच पर्याय दिसत होते. आपला पराभव म्हणजेच आपल्या चिमुकल्या घराचा पराभव, चारित्र्याचा पराभव, सुजानपणाचा पराभव. कुटीलपणापुढं मान लवविण्यापेक्षा सर्वनाश काय वाईट. नानासाहेबांसारख्या सर्वसंपन्न माणसाशी मुकाबला आपण कशाच्या बळावर करणार? आपल्या आणि सरितेच्या चारित्र्याची लक्तरे यशोधरेपुढे आता उघडी झाली असतील. ती ती सोशिक आहे, समजदार आहे हे खरं आहे, पण आपल्या सर्वनाशासाठी उभ्या ठाकल्या माणसाची सरिता एकुलती एक वारस आहे, पुतणी आहे हे कळूनही यशोधरा आपल्या पाठीशी उभी राहील का? आणि ती जर पाठीशी नसेल तर हे युद्ध जिंकून करायचं काय? सारे सौंदर्य, सज्जनपणा, चारित्र्य हे होरपळून जाणार असेल तर या विजयात किंवा अपजयात अर्थ तरी काय? होय, जयापजयात स्वतंत्र अर्थ आहे. पुरुषार्थाचं कृतार्थ जीवन जगायचं असेल तर दृष्ट सुष्ठ लढतीसाठी माघार घेऊन उपयोगी नाही. या लढाईत आपण हरलो तर हरकत नाही, पण लढायला उभे राहिलो यातच सारं काही आलं. समोरच्या दगडी चेहऱ्याकडे जळजळत्या नजरेने पाहतच उल्हासच्या मनात सारे प्रश्न आणि त्यांची उत्तरे यांचा शोध लागला. आपला सारा जन्म आणि कर्तृत्व याच क्षणासाठी जन्म पावले होते याविषयी त्याच्या मनात तीळ मात्र शंका उरली नाही. आपल्या मनाचं सारं बळ आपल्या वाणीत आणि नेत्रात आणून तो म्हणाला, तुमचं सारं मी ऐकलं. जे जे ऐकलं आणि पाहिलं त्यावरून माझ्या ध्यानात आलं की एका राक्षसाशी लढाई देण्यासाठी नियतीनं मला इथं खेचून आणलं आहे. मी माझ्यावर सोपवलेल्या कामात कमी पडणार नाही. माझा सर्व बाजूनी कोंडमारा करण्याचा तुम्ही चंग बांधला आहे याची मला जाणीव आहे. तुमचं सामर्थ्य पाशवी आहे. त्या सामर्थ्याला आजवर कोणी जबाब दिलेला नाही. मी तो देतो. तुमचं हे कवडी किमतीचं ऐश्वर त्याच्यावर मी थुंकतो.
कदाचित माझं सामर्थ्य लटकं पडेल, पण धैर्य नाही पडणार. अखेर मीच हसेन. तुम्ही सारे सभ्यतेने नियम झुगारून माझ्याशी युद्ध करीत आहात याची मला जाणीव आहे. मलाही ते कठीण नाही. चारित्र्यशून्य माणसाचं आयुष्य हा काचेचा महाल असतो, एवढं लक्षात ठेवा. हातातली फाईल नानासाहेबांच्या अंगावर भिरकावून देत तो पाठमोरा झाला आणि नानासाहेबांच्या केबिनमधून बाहेर पडला. तो बाहेर पडला त्यावेळेस मोठ्या उत्सुकतेने मिस सॉलोमन जणू त्याची वाटच पाहत होती. तिच्या डोळ्यांत भय होतं. घडणाऱ्या प्रसंगाची तिला कल्पना असावी, कारण भीतीने थरकाप झालेल्या शेळीप्रमाणे ती अंग चोरून दरवाजाबाहेर उभी होती. लिफ्टकडे जाण्यासाठी उल्हास वळला तेव्हा ती त्याच्या मागोमाग निघाली. लिफ्टपाशी पोचताच तिनं त्याचा हात आपल्या हाती घेतला आणि एक चिठ्ठी त्याच्या मुठीत कोंबली आणि काही बोलू नका अशा अर्थाची खूण केली. एक सहानुभूतीचं हास्य तिनं ओठावर आणण्याचा यत्न केला. उल्हासचे डोळे लाल झाले होते, चेहऱ्यावरचे स्नायू ताठरले होते आणि मूळच्या ताठ यष्टीला अधिकच ताठरपणा आला होता. हे सारं कशाचं निदर्शक आहे याची जाण समोरच्या मुलीला असावी, कारण तिच्या डोळ्यांत सहानुभूतीचा सागर होता. तिची चिठ्ठी हलकेच खिशात ठेवीत तो लिफ्टमध्ये शिरला आणि खोटं हास्य करीत त्यानं लिफ्ट चालू केली. लिफ्ट खाली जाऊ लागली तेव्हा सॉलोमनचे डोळे पाणावले होते किंवा काय याची त्याला शंका आली. वास्तविक या गरीब मुलीचा आपला काय संबंध? तिला आपल्याबद्दल सहानुभूती वाटायचं काय कारण? उलट पक्षी ते आपल्या प्रबळ शत्रूची गुप्त सहायिका ना? मग तिच्या डोळ्यात हे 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 असू कशासाठी? का तिला आपलं आणि सरिताचं नातं माहीत आहे? कदाचित असंही असेल की नानासाहेबांच्या सहवासात राहून त्यांच्याबद्दल तिला घृणा उत्पन्न झाली असेल. लिफ्ट खाली पोचली तेव्हा स्वागतासाठी कोणीही नव्हतं. त्या एकाकी कॉरिडॉरमधून चालताना नानासाहेबांची सारी शक्ती आपल्या मागे धावत येत आहे असं त्याला वाटलं. फक्त मिस सॉलोमनचे करुण डोळे तिथे विशोभित दिसत होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.